चंदगडमध्ये बहुजन क्रांती संघटनेची बैठक. वंचित समाजाच्या हक्कांसाठी नवा लढा सुरू करण्याचा निर्धार. संविधानिक मूल्यांच्या अंगीकारातून सामाजिक परिवर्तनाची दिशा.
वंचित, शोषित, दलित आणि बहुजन समाजाच्या मूलभूत प्रश्नांवर उपाययोजना करण्यासाठी चंदगड तालुक्यातून बहुजन क्रांती संघटनेच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीचे अध्यक्षस्थान संघटनेचे प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर गुंडूराव कांबळे यांनी भूषवले. बैठकीत महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांच्या आधारे समाजातील विद्यमान समस्यांवर चिंतन झाले. शिक्षणातील असमानता, बेरोजगारी, शेतकरी मजुरांचे प्रश्न, जातीभेद, महिला व मुलींचे प्रश्न, अंधश्रद्धा निर्मूलन व सामाजिक न्याय यांसारख्या संवेदनशील मुद्द्यांवर सखोल चर्चा करण्यात आली. संविधानातील समानता, स्वातंत्र्य, बंधुता आणि सामाजिक न्याय या मूल्यांशिवाय खरे समाज परिवर्तन शक्य नाही हे अधोरेखित करण्यात आले. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर गुंडूराव कांबळे म्हणाले, फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांच्या पुरोगामी परंपरेतून प्रेरणा घेऊन आणि संविधानिक मूल्यांचा अंगीकार करूनच वंचित, शोषित व बहुजन समाजाच्या हक्कासाठी नवा लढा उभारता येईल. संघटित चळवळ हीच सामाजिक न्याय आणि समतेची खरी हमी आहे. बैठकीत बहुजन क्रांती संघटनेचे कार्यकर्ते भिकाजी कांबळे, PD Sarvade, Gangaram Shinde, Parasram Kamble, Pandurang Kamble, sarpanch Anant Kamble, Raju Kamble, Lakhan Kamble आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यकर्त्यांनी सामाजिक ऐक्य, संविधान रक्षण आणि वंचित समाजाच्या प्रश्नांवर ठोस कृती आराखडा तयार करण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी भिकाजी कांबळे यांनी वंचित समाजाच्या प्रश्नांना संविधानाच्या मार्गाने न्याय मिळवून देणे ही काळाची गरज आहे असे सांगितले. PD Sarvade यांनी शिक्षण व संघटन हीच खरी ताकद आहे असे मत मांडले. गंगाराम शिंदे यांनी संविधान वाचवा म्हणजे समाज वाचेल असा संदेश दिला. तर सरपंच अनंत कांबळे यांनी बहुजन समाजाच्या हक्कासाठी आम्ही कायम लढत राहू अशी ठाम भूमिका मांडली. या बैठकीला हनुमंत कांबळे, शिवाजी नाईक, शाहीर मधुकर कांबळे, सागर कांबळे, पांडुरंग कांबळे, लखन कांबळे, संदीप यादव, योगेश कांबळे, मयूर कांबळे, राहुल कांबळे, दीपक अडकुरकर, गजानन कांबळे, प्रदीप कांबळे, लहू शिंदे यांच्यासह तालुक्यातील असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.